तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळावा, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करावी, देशभरामध्ये जातनिहाय जनगणना करावी, अशा विविध जनहिताच्या मागण्या आणि जनसामान्यांच्या प्रश्नावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शुक्रवारी 30 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली गेली. सरकारच्या जनविरोधी धोरणाचा निषेध नोंदवत जोरदार घोषणाबाजी झाली. सर्वसामान्यांचं जगणं दिवसेंदिवस गंभीर होत चाललंय. त्यांच्या समस्या तीव्र होत चालल्यात. ग्रामीण आणि शहरी भागातील जनता विविध संकटांचा सामना करतीये. या प्रश्नांवर राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जनसामान्यांच्या प्रश्नावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शुक्रवारी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे आणि धरणे आंदोलन केलं गेलं.
आज महाराष्ट्रभर भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि जनसंघटनांच्या वतीनं शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य जनतेचे, कामगारांचे, मजुरांचे, जे काही विद्यार्थ्यांचे जे काही जीवनमरणाचे प्रश्न आहेत त्याच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रभर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं प्रत्येक कलेक्टर कचेरी, प्रांत ऑफिस आणि तहसील कचेरी याच्यावर निदर्शनं, मोर्चे आयोजित करण्यात आलेले. मुख्य मुद्दा जो काही आहे, आज शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही आहे, शेतकऱ्यांना पेन्शन पाहिजे आहे, कामगारांना किमान वेतन पाहिजे आहे, बिडी कामगारांना त्यांची मजुरी आणि घरकुलासाठी अनुदान पाहिजे आहे. हे जे काही प्रश्न आहेत, असंघटित क्षेत्रामध्ये किमान वेतन 21,000 रुपयासाठी जे काही आशा असतील, अंगणवाडी असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील किंवा असंघटित क्षेत्रामधील जे काही लोक असतील ते सगळे आज लढत आहेत. या समस्येकडे महाराष्ट्र सरकारचं लक्ष नाही आहे. ते राजकारणामध्ये सध्या गुंग झालेले आहेत. आज आपण पाहिलं असेल की जे महिलावरील अत्याचार जे आहेत ते अत्याचाराचं सुद्धा हे जे काही लोक आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि महिलावरील अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत. आपण पाहिलं की त्या राजकोट मालवणचा जो काही किल्ल्यामध्ये जो काही शिवपुतळा आहे तो शिवपुतळा ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहे. त्या ठिकाणी निव्वळ शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला नाही तर महाराष्ट्राची अस्मिता त्या ठिकाणी ढासळलेली आहे. आणि हा जो काही कंत्राटदार असेल, जो काही शिल्पकार असेल, याच्यावर सुद्धा गुन्हे नोंद करून त्यांना कडक असं शासन झालं पाहिजे. ही सगळी जी काही आज महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारातून आलेलं सरकार आहे, हे सरकार घालवल्याशिवाय सर्वसामान्यांचे प्रश्न सुटणार नाही.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने वेगवेगळ्या संघटनेतील शेतमजूर असो, शेतकरी असो, विडी कामगार असो, ग्रामपंचायती असो, सगळ्यांचेच प्रश्न घेऊन आम्ही कम्युनिस्ट पक्षाच्या झेंड्याखाली आज निदर्शन इथे करत आहोत. रोजच्या प्रश्नांचे जे अडचणी आलेल्या आहेत त्यासाठी काहीतरी मार्ग मिळावा म्हणून आम्ही निदर्शन करत आहोत. विडी कामगारांना पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांना त्यांचा हमीभाव मिळावा आणि घरकुल वगैरे याच्याशी जे संबंध आहे, याच्या संबंध जे प्रश्न असतील ते पण इथून सुटावेत अशी आमची आशा आहे.
खरं म्हणजे नागरी समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत, महागाई वाढत आहे. त्याप्रमाणे अनेक वर्ष मागण्या करूनही शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे दीडपट हमी भाव त्या ठिकाणी मिळत नाही. पीक विम्याचा जो आहे शेतकऱ्यांनी भरलेला आहे, परंतु पीक विमा प्रत्यक्ष जाहीर केला पण शेतकऱ्याला मिळालेला नाही. बीडी कामगार असो, ग्रामपंचायत कर्मचारी असो, यांना असंघटित कामगारांना किमान 26,000 रुपये वेतन दरमहा मिळाले पाहिजे, ही आमची मागणी आहे. आशा आहे, अंगणवाडी आहे, सर्वांच्याच मागण्या या ठिकाणी सरकारने खोळंबून ठेवलेल्या आहेत. पण अप्रत्यक्ष मात्र ज्या कोणी मागण्या केल्या नाही अशा प्रकारच्या योजना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, मग ते लाडके बहीण योजना असेल, लाडके भाऊ असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या योजना असतील, त्याच्यावर मात्र उधळपट्टी केली जात आहे. आणि मूलभूत प्रश्न जे आहेत या प्रश्नाकडे सरकारचं दुर्लक्ष नाही. हे सरकार केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी वागत आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं म्हणणं आहे की नागरिकांच्या ज्या दैनंदिन समस्या आहेत या दैनंदिन समस्यावर कायमस्वरूपी उपाययोजना सरकारने केली पाहिजे आणि यासाठी म्हणून राज्यभर आज मोर्चे, आंदोलन, निदर्शनं करण्यात येत आहेत.
या आंदोलनात भाकपचे राज्य secretary comrade advocate Subhash Lande, जिल्हा secretary comrade Bansi Satpute, comrade advocate Sudhir Tokekar, comrade Bharti Nyalpelli, comrade Appasaheb Wable, Babanrao Salke, comrade Baba Argade, Uttam Thorat, Firoz Shaikh, Saguna Shrimal, Nirmala Khodde, Sulabai Admane, Yakub Shaikh, Nandu Umap, Laxman Argade यांसह भाकपचे पदाधिकारी, सदस्य आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण Maldad road, Trimurti Chowk, Sangamner. Proprietor Bhagat TS, 9881367232.